हो आलं उजळून सार इरहाच चांदन काही उमगना.
आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली.
तुझ्या जीवलग मला कुणी नाही.
शोकाकुल श्री अर्जुन शेठ गणपत इंगळे, श्री संभाजी शेठ गणपत इंगळे. शोकाकुल Shri Siddhanath jewellers Kadegaon, Shri Ganpat hallmark gold stating and refinery Gaya Bihar. Ingale परिवार, सागर भेंडवडे व सर्व मित्र परिवार, खानापूर व कडेगाव तालुका.
त्या सर्वसामान्य माणसाने एका खेड्यातल्या माणसाला नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं. त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे.
आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल कारवे ग्रामपंचायत कारवे, कारवे सर्व सेवा सहकारी सोसायटी कारवे.
दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद आनंद आनंद.
आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल the Vita merchants cooperative bank limited Vita, संचालक मंडळ, सेवक वर्ग व विटा बँक परिवार. भाऊंचे अस्थिकलश आटपाडीत, आटपाडीकर झाले भावूक. खानापूर आटपाडीचे लाडके विद्यमान आमदार अनिल भाऊ बाबर यांचे निधन झाल्यामुळे खानापूरसह आटपाडीवर शोककळा पसरलेली आहे. काल भाऊंच्या माती सावडण्याचा भावपूर्ण कार्यक्रम झाला. त्यानंतर आज आटपाडी येथे भाऊंच्या अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. हे पाहून आटपाडीकर भावूक झाले. अध्यक्ष तानाजी पाटील यांच्यासह आटपाडीतील सर्व नेते मंडळी यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. श्रीराम कॉलेज आटपाडी येथे भाऊंचा अस्थिकलश सर्वसामान्य जनतेला दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. उद्या सायंकाळपर्यंत अस्थिकलशाचे दर्शन घेता येणार आहे.
ची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला.
माझा आनंद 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 हरपला.
अखेरपर्यंत सामान्य जनतेसाठी अविरत कार्यरत राहिले, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये यांचे विधान. भाऊ विटा बँकेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, विनोद गुळवणी यांचं वक्तव्य. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अनिल भाऊ बाबर यांना the Vita Merchant Cooperative Bank Limited विट्याच्या सभागृहात भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना मान्यवरांनी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याविषयी भावना व्यक्त केल्या. बँकेविषयी पहिल्यापासूनच त्यांना मनापासून आस्था होती. जिल्ह्यातील बऱ्याच बँका इतर बँकांमध्ये विलीन होत असताना विटा मर्चंट बँक ही कोणत्याही परिस्थितीत इतर बँकेमध्ये विलीन होऊ द्यायची नाही अशी भाऊंची इच्छा होती, असे उद्गार चेअरमन विनोद गुळवणी यांनी काढले. भाऊंची तब्येत बरी नसताना देखील सामान्य माणसांच्या कामाविषयी त्यांना तळमळ होती. अखेरपर्यंत त्यांच्या मनामध्ये जनसामान्यांची ओढ जाणवत होती. ते खंबीरपणे बँकेच्या पाठीशी उभे राहिले. तसेच त्यांच्यासारखा सर्वसामान्यांचा नेता कोणी नाही, अशा शब्दामध्ये ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत उर्फ देवदत्त राजोपाध्ये यांनी भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी सर्व मान्यवरांनी भावनिक वातावरणात आपापल्या भावना व्यक्त केल्या. बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तम बापू चोथे यांनी अनिल भाऊंच्या मनामध्ये बँकेविषयी विशेष जिव्हाळा असल्याचे नमूद केले. याप्रसंगी बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष वैभव तात्या मेहत्रे, सदस्य महेश शानभाग, विद्यमान संचालक राम भिंगारदेवे व मुख्य कार्यकारी अधिकारी जी. बी. जोशी, माजी संचालक तात्या कोरे यांनी भावपूर्ण शब्दामध्ये अनिल भाऊंना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी विद्यमान संचालक निरंजन गुळवणी, रघुअण्णा पवार, विनय भंडारे, पांडुरंग डोंबे, विजय शहा, तुषार मेहता, रोहिणी दिवटे व बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य सुभाष नेवासकर तसेच माजी व्हाईस चेअरमन दत्तात्रय कदम, मेघराज जोगड व माजी संचालक उत्तम कोकिळ उपस्थित होते. शिवाजीराव कलढोणे, पोपटराव चोथे, संजय दिवटे, शशिकांत कोरे, अविनाश चोथे, जगदीश चोथे, सुरेश चोथे, संतोष एखंडे, धनंजय चोथे, सागर मेहत्रे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच बँकेचे जनरल मॅनेजर प्रवीण बाबर, उपसरव्यवस्थापक धनंजय वाळेकर इत्यादी अधिकारी व सर्व सेवक वर्ग उपस्थित होता.